श्रीपादराजम शरण प्रपद्ये अध्याय सव्वीस कलियुगाचं लक्षण आम्ही प्रात उठून नदी ओलांडून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरु गेलो धर्मगुप्तांना श्रीपाद प्रभूंच्या मुखातून कलियुगाच्या प्रादुर्भावाचा विशेष जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती आज श्रीपाद प्रभू अत्यंत आनंदात होते त्यांची कारुण्य वर्षा करणारी अमृत दृष्टी साऱ्या साधकांना एका आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक आनंदाचा ठेवा प्रदान करत होती प्रभूंच्या चरण कमलांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो श्री धर्मगुप्तांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचं विशेष वर्णन करून सांगण्याची नम्र प्रार्थना केली श्रीपाद प्रभू म्हणाले साधकान काळ हे परमात्म्याचं विराट स्वरूप आहे सूर्याला कालात्मक असं सुद्धा म्हणतात धनिष्ठा नक्षत्रापासून प्रारंभ केलेली सूर्याभोवतीची श्रवण नक्षत्राची परिक्रमा परत फिरून धनिष्ठा नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळास ब्रह्मकल्प असं म्हणतात ब्रह्मकल्पातील एका भागास सृष्टिकल्प असं म्हणतात आणि उरलेल्या भागास प्रलयकल्प असं म्हणतात पितृदेवतांच्या संबंधित कालगणनेत अर्धा अर्धा भाग शुक्ल अर्धा भाग शुक्ल पक्ष पक्ष आणि कृष्ण असतात पुरुषाचे सहा महिने उत्तरायण आणि नंतरच्या सहा महिन्यास दक्षिणायन असं म्हणतात संपूर्ण कालचक्राचे दर्शन योगी आपल्या शरीरात करतात या रहस्यविद्येला तारक राजविद्या असं म्हणतात तारक राजयोगात शरीराला ब्रह्मांड मानतात समस्त लो लो या लोक यात समाविष्ट झालेले आहेत आपल्या शिरस्थानाला ब्रह्मलोक असं म्हणतात या शिरस्थानात आचार विचार असतात नाभीमध्ये विष्णुलोक असतो आणि आपल्या हृदयात रुद्रलोक असतो पितृलोक आपल्या वीर्य कणात देवता स्वरूपात वास करतात या जन्मू देवतांचं कार्य असं की मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचं फळ पुढील जन्मात देणं असं असलं तरी गेल्या जन्माचं फळ एका क्रम पद्धतीने देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते कलियुगाचं लक्षण पितृदेवता म्हणजे आपले दिवंगत झालेले पूर्वज नव्हे स्वर्गवासी झालेल्या आपल्या माता पिता आजी आजोबा यांच्या नावानं आपण केलेल्या श्राद्ध पक्षाचं फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जन्यू देवताच असतात या जन्यू देवतांना जन्म नसतो योगीजन आपल्या शरीरातच सृष्टीतील सहा ऋतूंचं दर्शन करतात एका वर्षात बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या असतात हे चोवीस पर्वत गायत्रीचे चतुर्विशंती छंद असतात कालस्वरूपी श्री विष्णू भगवाना पुरुष म्हणून त्यांची उपासना करतात या विद्येला त्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य पशु संपत्ती यांची अपार हानी होणं भूमीचं प्रकंपन होणं म्हणजे भूकंप होणं सूर्य चंद्राची गती बदलणं दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणं आकाशात धूमकेतू तारा दिसणं ही सारी कलियुगाची लक्षणं आहेत द्वापार युगाच्या शेवटच्या काळात पश्चिमी समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेल्या कली घोर असले तपस्या केली होती हे सारे विषय वेद व्यास ऋषींच्या भविष्य पुराणात आढळतात मिळींच्या जातीचा आविर्भाव जिकडे पहावं तिकडे वेद मंत्राचे उच्चार यज्ञ यागादी तपस्या याचा जोर सर्वत्र चालू होता या कारणानं कली पुरुषास दुःख झालं त्यांनी भगवंताची प्रार्थना केली हे प्रभू पृथ्वीवर सगळीकडे यज्ञ या याग धार्मिक आचरण नीतिमत्ता याच प्राबल्य आहे अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू आपल्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या युग धर्मात सगळीकडे व्यापून टाकावं परंतु सद्य परिस्थितीत ते मला अशक्यच वाटत कलियुगाचे हे वक्तव्य ऐकून जगत प्रभूंनी कलियुगास पश्चिमी समुद्रातील एक द्वीप दाखवलं म्लेच जातीचा मूल पुरुष आदम आणि स्त्री हव्यावती या दोघांना जगत प्रभूंनी कलियुगास दाखवलं त्या स्त्री पुरुषास विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय उद्यान निर्माण केलं वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते परंतु कलियुगानं सर्व रुपानं त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्या काम भावनेच बीज पेरलं आणि अधर्मी संतान उत्पन्न करण्यास प्रेरित केलं ते दोघं अशा प्रकारे पतित झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाले कालांतरानं या जोडीपासून कलिधर्माच्या मूळ म्लेंच जातीचा आविर्भाव झाला व्यापार युगाच्या अंतिम म्हणजे दोन हजार आठशे वर्षानंतर ब्लेंच देशात ब्लेंच जातीच्या संततीची अभिवृद्धी होणार असल्याचं भविष्य पुराणातील प्रत्येक सर्ग पर्वात कथन केलं आहे निलाचल पर्वताजवळ आदम आणि हव्यावती या दोघांनी आपल्या अनुभवून धर्मास लावणारी दुराचारी अशा संततीची वृद्धी केली श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले मी कलकी अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी आणि दुराचारी लोकांचा नाश करून पुनरपी सत्ययुगाची स्थापना करणार आहे हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम आहे श्रीपाल श्री वल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती दुर्दैवनाश सत्संतान प्राप्ती